तर मंडळी ह्यो असा टायकाळो. तर नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आम्ही चाललो मम्मीने आमच्या मावल्याच्या वाटल्यात हळद लायला ना, तर त्या हळदीची लागवड बघू. तर बघूया जाता जाता प्रवास करता करता काय काय नवीन बघू गावता. तर चला मग. तर आम्ही आता घरातनं बाहेर पडलो मावल्याच्या भाटल्यात जाऊ. तर आज माझ्याबरोबर साक्षी, मम्मी आणि परी. आता सा संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळची आता बाहेर पडलो, दिवसभर काय करूक नाही. तर मम्मीने आमच्या तडे हळदीची लागवड केला ना, तर चला मग बघूया मम्मीची हळदीची लागवड.
काय काय आम्ही टायकाळ बघूया तडे असलं तर जरा. व्यायाम व्यायाम
खडाप केदा मोठा आबा,
माका बाय पाऊस येत तर भीती वाटत, लोकांची पोरा आहेत.
पावसान सगळा पाणी तुडुंब झाला, मस्तपैकी बारीक स्पॉट इलो. तर बघू शकताय चारी बाजूक सगळीकडे तरो लावणी लावून मोकळे झालेले असतात सगळेजण. तर मंडळी ह्या आमच्या वाडीतला लिंगाचं देऊळ बघू शकताय, खूप जुना असा. इथं जास्त कोणाचा आमचा येणा जाणा नसता, काहीतरी प्रोग्राम असलो तरच, शक्यतो नाही.
बिल्डिंग त्यांची.
मंदिराच्या समोरच स्मशानभूमी असता, आमच्या तशा प्रकारची स्मशानभूमी असता.
काय कळ बघा हा गो गावचा का काय कळ
हा
हे बघ, होय.
बघूया कुठून मला हे करते का काय आता.
तर मम्मी आमची टायकळो कुडता,
हे बघ. आई
एकदा पण जायचो नाही मम्मी.
साक्षी कुठ कांदो घातलो आणि बोलवलं हे बघितलं का
हम्म?
आई तुका विचारलं माझं घेणार आहे थोडंसं.
काढतोय ना.
तर मंडळी मावल्याच्या बाटल्यात जाता जाता आमका सर टायकाव दिसलो. तर मम्मी आमची टायकाव कुडता, मी पण जाते तिच्याबरोबर, कारण की टायकाळाची भाजी तिची बहुतांश लोकांका खाऊक गावना नाही आणि सध्या तर आमच्या पायऱ्यात तर बिलकुलच लागाक नाही हा. हडे खडे तरी कोण जास्ती माणसं येणार नाही म्हणून गावताय सर. तर चला टायकाळ कुडूया. टायकाळ काढण्याक टायकाळ कुडणं असं म्हणतात. या भाजीची मंडळी चव म्हणजे एकदम अफलातून असा. नाचण्याच्या भाकरीबरोबर टायकाळची भाजी एकदा खाल्ल्यावर वारंवार खायत राहावं वाटतली.
तर ह्या बाजूक नदी असा तुम्ही बघू शकता. बाजूक नदी असताना पण पाऊस न लागल्यामुळे माणसांका शेती कामाक खूप त्रास होता. सगळीकडे टायकाळच टायकाळो दिसता.
आता काढल्यासारखी एकदा भाजी तरी बनवू का?
तर मंडळी ह्यो असा टायकाळो, तर इतको टायकाळो गावलेलो असा आमका. तर मंडळी हा असा माऊल्याचा देवा देऊळ. ह्याच्यात माऊली देवी माऊली देवी असल्यामुळे मावल्याचा भाटला असा या ठिकाणाक नाव दिलेलं असा. मावल्याच्या भाटल्यात हे जे सगळे तुमका जागा दिसता ही सहा घरवडींची असा. त्या घरवडीमध्ये आमची पण एक घरवड येता. तर मंडळी सर आमची शेती आणि असा पण आम्ही करनव ना. तर मंडळी दरवर्षी सर दरवर्षी सर शिवरात्रेक देव आपल्या मायरा कुणान येतात मावल्याच्या देवळात. आणि दर सोमवारी जो देवकार असता ते काय असं पूजेसाठी येऊचा लागता. तर मंडळी जर एखाद्या वर्षी देवान कौल दिल्यान तर बारासही आमची ह्याच देवळात होता. आणि सांगायचा उद्देश असो की ह्या देवळाचं वैशिष्ट्य म्हणजे कोकण असल्यावर परंपरा, रूढी परंपरा हे सगळ्या गोष्टी येतातच जुन्या काळातले. तर मंडळी ह्या देवळात स्त्रियांका प्रवेश नाही. आमका फक्त दोन वेळा सवलत असता. एक म्हणजे जेव्हा तळकांबो असता त्यावेळेस आणि दुसरं म्हणजे बारस असता त्यावेळेस. इतर वेळेस आम्ही त्या देवळात प्रवेश करू शकलो नाही. म्हणूनच मगाशी बघितल्याप्रमाणे मी हैसरसूनच देवाचा आशीर्वाद घेतलाय. तर तिसर एक नंदी पण असा, नंदीच्या मुखातनं पाणी येता. तर मंडळी पुढे फाटी जर कधी भेटलास तर मी तुमका त्या देवळाचो सगळो व्ह्यू दाखवेन मयूरकडे फोन देऊन. तर आता हिसरसून आम्ही जाऊया आमच्या हळदीकडे. त्या काम करू किल्लेलो जाता जाता देऊळ भेटला तर म्हणला हे तुमका दाखवचा. मंडळी फायनली आम्ही आमच्या हळदीकडे पोहोचलो. बघू शकता चांगल्या प्रकारे हळदीची लागवड झालेली आहे. मधीच वय केला आणि वय करूक नाही. तर अशा प्रकारे हळदीचा पीक घेतला जाता. काही दिवसांपूर्वी हळद जमिनीत अशी रोपली जातात, त्याच्यानंतर त्याका अशी रोपा येतात.
ते हळदीतले तर हे टाळ घातलेले होते,
आई हे बघ
हम्म.
हे शिरडा झाली ती शिरडा काढू काय, नंतर एका शेण घालू काय आणि भर घालू काय, खत जरासं टाकू काय हळदीत.
भाडीले. हे बघ
तर मंडळी हेका अजून शेण आणि भर घालूची बाकी असा.
आई हे बघ, हे एक केली.
ही शिरडा,
शिरडा अशी वय
हेंका शिरडा असा म्हणतात. ही शिरडा काढूची आहेत आपणाक, आतमध्ये टाकलेले असत ते बघू शकताय. मध्येच बरोबर पाट केलेलो असा पाण्यासाठी.
भरून आणि कधी शिरडा लायले.
तर अशा प्रकारे शिरडा जे असतात ते जेव्हा हळदीची लागवड केली जाता तेव्हा त्याच्यावरती टाळांच्या रूपांत रूपात ही असतात आणि तेव्हा घातली जातात. आता हळदीचं जसं वाढ झाली आहे तशा प्रकारे ही टाळ होते ते पण खरं तरी मरून गेली आहेत. तर हे आपण कसे त्याच्यातले काढूचे असतात जेणेकरून हळदी पटकन वाढ हो होईल. तर मंडळी ह्या वर्षातलो मिया आणि आमच्या घरातले सुद्धा पहिलोच टायकाळो खातात, म्हणजे पहिलीच टायकाळाची भाजी खातात. ह्या आधी आम्ही खाऊकच नाही होत, कारण की टायकाळाचं प्रमाणच कमी झाला. ते करून ठेवलेलं आहे. आता बारीक करून कांदो आणि चिरून फोडणीक टाकूची, मग हे टायकाची भाजी रेडी. तर मंडळी कांदो मिरची मस्तपैकी मी फ्राय करून घेताय आणि भाजी फोडणीक टाकताय. मी आता भाजी करीसा मम्मीन मस्तपैकी पाटल्या दराक चुलीवर भाकऱ्या भाजल्यानत. तर मंडळी टायकाची भाजी आणि भाकरी रेडी आ. तर मंडळी चला तर वेळ झाली आता व्हिडिओ संपवण्याची. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. तर मंडळी उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आता आम्ही चाललो घराक. तर बाय बाय.